मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अशी अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक नवीन नोटीस काढण्यात आलेली आहे. त्यामुळे अनेक जणांना पडलेल्या प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी त्यांना मिळणार आहेत. मित्रांनो, आता ती नोटीस काय आहे ते आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सध्या बऱ्याच चर्चांना उधाण आलेलं आहे. त्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात सुद्धा अनेक अफवा समाज माध्यमातून पसरवल्या जात आहेत. याच पार्श्वभूमीवर पुणे जिल्हा परिषदेकडून लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अशी नोटीस काढण्यात आलेली आहे. आता ती नोटीस काय आहे ते आपण पाहूया. हा मित्रांनो, एकात्मिक बाल विकास सेवा योजना पुणे जिल्हा परिषद यांच्याकडून या ठिकाणी ही नोटीस काढण्यात आली आहे. मित्रांनो, आता ही नोटीस कशा संदर्भात आहे या ठिकाणी पहा, स्पष्ट सांगितलेलं आहे. या ठिकाणी विषय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत. या ठिकाणी ही नोटीस कधी काढलेली आहे या ठिकाणी पहा, 10/12/2024 रोजी ही नोटीस काढलेली आहे. मित्रांनो, आता ही नोटीस काय आहे ते आपण थोडक्यात या ठिकाणी समजून घेऊया. ही नोटीस काय आहे ते तुम्हाला एकदा वाचून दाखवतो मित्रांनो. विषय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत. उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमातून रील्स, व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्ती यामध्ये तसेच योजनेचे सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपल्या स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकेमार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी.
मित्रांनो, अशा प्रकारची ही नोटीस होती जी पुणे जिल्हा परिषद विभागामार्फत काढण्यात आलेली होती. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की यामध्ये स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की लाडकी बहीण योजनेच्या अटींमध्ये कोणताही बदल केला गेलेला नाही. त्यामुळे मित्रांनो, अशा कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि या योजनेसंदर्भात प्रत्येक नवीन अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत आलेलो आहे. मित्रांनो, असं काही नवीन अपडेट आलंच तर त्यावरती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्की बनवला जाईल. मित्रांनो, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशा प्रकारे मित्रांनो, महत्त्वाची अशी अपडेट होती, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. पुन्हा भेटू एक अशीच अपडेट घेऊन, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.